आजचा हा जो विचार आहे, राष्ट्रसंतांची सामाजिक क्रांती या विषयावर आपण बोलतो आहे, हे बोलत असताना राष्ट्रसंतांची सामाजिक क्रांती ही राष्ट्रसंतांची उंची किती होती, त्या उंचीवरती आपल्याला पहिल्यांदा नजर टाकली पाहिजे. मला तो दिवस आठवतो, 30 जानेवारी 1954ला या देशाच्या राष्ट्रपती भवनातून सगळ्या देशाला संबोधन होणार होतं आणि हे संबोधन विदर्भातला एक महात्मा राष्ट्रसंत तुकडोजी महाराज करणार होता. त्यावेळेला त्यांना तुकडोजी बुवा नावाने ओळखल्या जायचं आणि ये तुकड्यादास नाम का कोई महात्मा आया है, जो विदर्भ से आया है और आज भारत के राष्ट्रपति भवन से समूचे देश को यहाँ पर प्रबोधन करने वाला है आणि सगळ्या देशाचं लक्ष लागलेलं आहे. त्यावेळेला आकाशवाणीवरून माझ्या राष्ट्रसंतांचं त्या ठिकाणचं प्रबोधन सगळ्या देशभरामध्ये प्रसारित करण्यात येत होतं. राष्ट्रसंतांच्या समोर त्या ठिकाणी पहिले प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू बसलेले आहे, त्यावेळेसचे पहिले राष्ट्रपती राजेंद्र बाबू प्रसाद समोर बसलेले आहेत, त्या ठिकाणी गुलजारीलाल नंदा समोर बसलेले आहे, बाबासाहेब पराडकर समोर बसलेले आहे, काँग्रेसचे त्यावेळेसचे अध्यक्ष भाई ढेबर समोर बसलेले आहे, त्यावेळेसचे गव्हर्नर अयंगारजी समोर बसलेले आहे, गुलजारीलाल नंदा समोर बसलेले आहे, महावीरजी त्यागी समोर बसलेले आहे आणि या संपूर्ण केंद्रीय मंत्रिमंडळाच्या राष्ट्रपती आणि प्रधानमंत्र्याच्या समोर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज काय बोलले असतील? महाराजांचं पहिलं भजन त्या ठिकाणी होतं. महाराजांचे शब्द म्हणजे प्रखर शब्दबाण होते. मैं मुंह देख करके नहीं बोलता. महाराजांनी कधी तोंड पाहून तोंडातून शब्द काढलेला नाही आहे. आणि महाराजांच्या त्या ठिकाणून निघालेलं पहिलं भजन होतं की बिगड़ गई शासन की नीति और साम दाम दंडन की नीति, अगर अपना परका देख देख कर झुके न्याय का तोल, बंदे अब तो आंखें खोल. अरे पानी ही जल जाए तो कैसे, हे बंद राहिलं तर चालते थोडा वेळ. पानी ही जल जाए तो कैसे, पंडित गलत करे तब कैसे. या देशाचं दुर्दैव आहे, पाणी जळायला लागला, आग विझवायची कशाने? अरे साधू गलत काम करायला लागला, जेलमध्ये जायला लागला, आता समाजाचं प्रबोधन करायचं कोणी? हा महाराजांचा त्यावेळेसचा विचार होता की पानी ही जल जाए तो कैसे और पंडित गलत करे तब कैसे, राजा ही भक्ष्य भरेगा तब कैसे देश जिएगा. त्यावेळचा महाराजांचा जो विचार होता, गर है स्वदेश सुधारणा, कोणाला सांगतात आहे महाराज? या देशाचं केंद्रातलं सगळे मंत्रिमंडळ समोर बसलेलं आहे, त्यांना सांगतात आहे महाराज, गर है स्वदेश सुधारना तो साधुओं से भी करो, लेकिन मंत्री महामंत्री सभी आदर्श जीवन आचरो, क्योंकि सभी धकेले लोग पर, खुद पर ना कोई ख्याल दे. स्वतःवर कोणाचं लक्ष नाही.
आणि अशा परिस्थितीमध्ये महाराज त्या ठिकाणी उभं होऊन त्यांना त्यांच्या ठिकाणी तुमचे काय दोष आहे हे सांगण्याचं काम करतात आहे. या ठिकाणी महाराजांची काय प्रतिभा होती, महाराजांची काय निर्भयता होती, ही सहजच स्पष्ट होणारी होती. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, महाराजांचा आभार मानण्यासाठी त्यावेळेला देशाचे पहिले राष्ट्रपती राजेंद्रबाबू प्रसाद उभे झाले. राजेंद्रबाबू प्रसाद एक असं व्यक्तिमत्व होतं आपल्या देशामध्ये की जगामध्ये, जगातल्या कुठल्याही देशामध्ये जर राजेंद्रबाबू प्रसाद गेले असतील तर त्यावेळेला त्या त्या देशाचे राष्ट्राध्यक्ष राजेंद्रबाबूंच्या स्वागतासाठी उभे राहिले. हा देशाचा सन्मान होता. आणि जगामध्ये ख्याती प्राप्त असलेला असा एक राष्ट्रपती माणूस महाराजांचं आभार मानायला उभे झाले. आणि काय म्हणाले की ते म्हणायला लागले, महाराज, सोने हीरो से मढ़ा हुआ प्रकाश को परावर्तित करने वाला भारत के राष्ट्रपति भवन का ये हाल है. एक जमाना था कि यहाँ पर वैश्याओं का भी वेश्याओं का भी नृत्य हुआ करता था और मंत्री महामंत्री सभी तालियां बजाते थे. लेकिन महाराज, आज देश के इस पावन परम पावन स्थल पर पे आपका भी भाषण हुआ, भजन हुआ. ये मानो राष्ट्रपति भवन आज से परम पावन हो चुका है, हमें ऐसा लगता है. पुढे ते म्हणायला लागले की जब मैं गुरुकुंज आश्रम में आया तब मैंने देखा कि गरीब मरीजों के इलाज के लिए आपने बड़ा अस्पताल चलाया है. गुरुकुंजात आज असलेला दवाखाना त्यावेळेला होता गुरुजी. ते म्हणतात की आपने गरीबों के इलाज के लिए एक बड़ा अस्पताल चलाया है, आपने देहातों को उन्नत करने का काम किया है, श्रमदान से सड़कें बनाए, कुएं बनवाए हैं. इतना ही नहीं, जब अंग्रेजों के साथ हमारी जंग छिड़ी हुई थी तो उस जंग में भी आप कूद पड़े थे और उन अंग्रेजों की आपने कमर ही तोड़ दी थी. जब मैं इन सब के बारे में सोचता हूँ तब मुझे लगता है कि कोई संत धर्म का काम करता है यह तो मुझे मालूम था, कोई संत अध्यात्म का काम करता है यह भी मुझे मालूम था. बाबूंचे शब्द बघा काय होते की कोई संत धर्म का काम करता है यह हमें आज तक मालूम था, कोई संत अध्यात्म का काम करता है यह भी मुझे मालूम था, लेकिन कोई संत भी राष्ट्र का इतना बड़ा काम कर सकता है ये हमने तुकडोजी महाराज आपके स्वरूप में पहली बार देखा है. इसीलिए महाराज, मैं यदि आपको संत कहूं तो भी मुझे कम लगता है, यदि मैं आपको महंत कहूं तो भी मुझे कम लगता है, क्योंकि आप संत और महंत से परे जाकर के आप राष्ट्र संत हो. आणि राष्ट्रसंत ही पदवी बहाल केलेली आहे. केवढा मोठा हा गौरव माझ्या राजांचा केला, माझ्या महाराजांचा केला.